नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. आज तुम्हाला एक वेगळा टॉपिक घेऊन आलेलो आहे. हा वेगळा टॉपिक म्हणजे आमच्या आरगगावची यात्रा सुरू झालेली आहे. आरगगावची यात्रा सव्वीस जानेवारीपासून सुरुवात होते. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या पद्धतीने आरगगावची यात्रा असते. सव्वीस जानेवारीला बोनी असते. बोनी म्हणजे नैवेद्य असतो. त्याच्यानंतर यात्रा सुरू होते. आरग ग्रामदेवता यल्लमा देवी या गा देवीची यात्रा असते. सर्व भक्तमंडळी यल्लमाच्या यल्लमा मातेच्या नावानं उदो उदो करत सर्व भक्तमंडळी यात्रेकरू यात्रेमध्ये प्रवेश करतात. आणि सव्वीस जानेवारी नैवेद्य झाल्यानंतर सत्तावीस जानेवारीला किच्चं असतं. किच्चं म्हणजे हवनकुंड असतं. एक ज्वलनशील एका हवनकुंडामध्ये ते जाळ केला जातो, त्यातून प्रवेश करायचा. हवनकुंड म्हणजे काय, किच म्हणजे काय, आता प्रत्यक्षात तुम्ही बघाच. अशा पद्धतीने ते लाकडाचं ज्वलनशील चालू आहे, जाळ चालू आहे. आणि त्या जाळातून जे भक्त मंडळी जे आहेत पाहत आहेत, यात्रेकरू पाहत आहेत, मान्यवर व्यक्ती ज्यांना मान आहे की बाबा यात्रेतून प्रथम मानांकित व्यक्ती जे असते त्यांना जे मान असतो त्यांनी त्या यात्रेतून सर्वांचं दर्शन घेऊन हवनकुंडाचं दर्शन घेऊन आतून प्रवेश करताना आता तुम्हाला दिसत आहे प्रवेश केलेला आहे. एवढं जाळातून प्रवेश करणं म्हणजे अवघड गोष्ट आहे, तरी पण यल्लमा देवीच्या भरोश्यावरती एवढी <clears throat> चटकाही बसत नाही त्यांना व त्यातून प्रवेश ते करत असतात. अशा पद्धतीने एक वर एक वर असे पाच सहा मान्यवर व्यक्ती असतात, त्यातून ते प्रवेश करत असतात. आता सध्या तुम्हाला दिसतच आहे की लाईव्ह आहेच ते आता अशा पद्धतीने झाले. आणि एवढं झाल्यानंतर भक्तमंडळी कोणी पाणी टाकतं, कोणी साईडचे नारळ वगैरे फोडतं, आतमध्ये टाकलं जातं, जेणेकरून ते किच्चं जे जाळ विझतो विझवण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे ते झाल्यानंतर परत यात्रेकरू आता साईडून एक पालखी आहे. पालखी म्हणजे यल्लमा देवीची पालखी जी असते ते साईडला आहे. आणि साईडून हे सगळं हवनकुंडातून एकदा प्रवेश किच्चामधून प्रवेश झाल्यानंतर ती पालखी देवीचे देवीच्या दर्शनासाठी परत देवळाकडे जाते. अशा पद्धतीनं हे किच्चाचा कार्यक्रम सत्तावीस जानेवारीला होत असतो सायंकाळी सातच्या सुमारास. तरी या ह्या किच्चं पाहणे हे भाग्याचीच गोष्ट आहे. एकदा पाहिल्यानंतर प्रथा आहे की बाबा दोन तीन वर्ष सलग पाहावं का तर आपल्या मागील इडापिडा काय जे असेल ते निघून जाईल. अशा पद्धतीनं ती ह्या किस्साचं एक महत्त्व आहे. आणि ह्या महत्त्व ते आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ते डबलला का टाकलो तर त्या किचाचं महत्त्व सांगण्यासाठी मी यामध्ये परत एकदा घेत आहे. हे किच म्हणजे एक हवन आपल्या ज्या मागची पिढा आहे त्याचं हवन करायचं आणि जे जे पाहतील त्या भक्तांचंसुद्धा त्याच्यात चांगलं होत असतं. यात्रेला भरपूर गर्दी असते. यात्रेला अशी प्रचंड गर्दी असते, बाबा चालतासुद्धा येत नाही एवढी गर्दी असते. आता पहिल्या दिवशी आता ती दोन वेगवेगळे भाग आहेत. एक पाळणा वगैरे स्टॉल वगैरे त्या साईडला एक थोडेसे गेलेले आहेत आणि हे थोडंसं असं अंतर्गत यल्लमा देवीच्या समोरची जागा आहे, त्या जागेत थोडेसे दुकान आहे, स्टॉल आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने खरेदी करत असतो, आनंद घेत असतो यात्रेचा. प्रत्येक काय नाही असं नाही आहे, या यात्रेत सर्व काही खेळाचे खेळापासून आनंद मिळवण्यापर्यंत सर्व काही ह्याच्यात स्टॉलमध्ये उपलब्ध असतात. चोर लोक गर्दीचा फायदा पण घेतात. या स्टॉलमुळे यात्रेकरूंच्या खाण्यापिण्याची सोय होते. चविष्ट जेव जेवण पण असल्यासारखं असतं, परंतु खाणं एक चविष्ट असतं. आरगीमध्ये सर्व आलेले जे आहेत स्टॉल सर्व चविष्ट आपापल्या पद्धतीनं डिश बनवत असतात. यात्रेत आनंद लुटण्यासाठी भरपूर प्रकारे पाळणे, जंपिंग जपांगचं हे असते, टोरा टोरा, उंच आकाशी पाळणा, गेम्स हे सगळे सगळे तिथं उपलब्ध असतात. आता सविस्तर कॉमेडी न देता प्रत्यक्ष बघाच तुम्ही. यात यात्रा ही थोरा मोठ्यांची असतेच, पण लहान मुलांचा जो आनंद असतो खेळताना पाहून, जंपिंग जपांग असू दे, कुठले पण असू दे, पण लहान मुलांचा जो मनातील मनाचा जो आनंद असतो तो पाहून आपलं मनही प्रसन्न होतं. जरी तो निराश असला, कोणत्याही प्रकारच्या कारणाने निराश जरी असला आणि यात्रेत एकदा लहान मुलांचा आन खेळतानाचा आनंद पाहून त्याचा नैराश्यपणाच निघून जातो व तोही यात्रेत रमून जातो. लहान लहानांना तसेच या लहानची सगळे यात्रा जी असते ते मोठ्यांची ही असतेच असते. आपण प्रत्यक्षच बघू काय काय ते.
खास यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर घेतो. जुबेरभाईंच्या ओल्या सुक्या भेळसाठी आमच्यातील फरसाण वगैरे पदार्थ वापरत नाही. बहुतेक सर्व पदार्थ स्वतःच्या देखरेखीखाली रोज बनवून ताजे व चांगल्या प्रतीचे सर्व साहित्य वापरत असल्यामुळे आमच्याकडील भेळ इतर मिळणाऱ्या कोणत्याही भेळपेक्षा ताकदभर सरस असते. फरसाणातील सर्व साहित्य हे उत्तम क्वालिटीचे, चांगल्या तेलातील आणि स्वतःच्या देखरेखीखाली बनवलेले असते. त्यामुळे आमच्या या जुबेरभाईंच्या स्टॉलवरील भेळ ही प्रत्येकाच्या प्रकृतीला मानवणारी आहे.
New star deluxe special ओली भेळ. मिरजेतील सुप्रसिद्ध जुबेरभाईंच्या या ओली भेळ स्टॉलवर आपल्याला स्वादिष्ट, खमंग, कुरकुरीत, चटपटीत, चमचमीत, गोड, आंबट, तिखट या सर्व स्वादांनी युक्त अशी सुप्रसिद्ध ओली भेळ, तसेच पाणीपुरी, शेवपुरी, थंडगार दहीवडा, दाबेली, दावणगिरी डोसा आणि लज्जतदार चायनीज ओली यांचा स्वाद चाखण्यास मिळेल. तोंडाला पाणी सुटणाऱ्या चमचमीत व्हरायटी मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे न्यू स्टार स्पेशल डिलक्स ओली भेळ. Only Zuber, only J B.
Only J B, only Zuber भाई.
ए नाचा की.
जुबेर भाईंच्या सर्व साहित्य स्वतःच्या
ए गप, आत्ता गेले ना, आता गेले ना
प्रत्येकाच्या सर्वांना परवडणाऱ्या दरात म्हणजे माफक फायदा व क्वालिटीचा वादा हा जुबेरभाईचा फंडा. म्हणूनच आज मुलांना, तरुण तरुणींना आवडणारे सर्व.
व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आरगनगरीतील यात्रेचा आनंद तुम्हीही घ्या, आम्ही घेतलेला आहे व इतरांना शेअर करा. धन्यवाद.
दादा बोला, कॉल केलता. बघूया की. भाऊ नाही जाईल बरं आहे. वाटप करून काय काय शिल्लक आहे मी बघितलंच नाही अजून. काय होतंय बघू, काय होईल ते.